आज आपण क्रोशा क्रोशेनी विणलेलं गुलाबाचं फूल तयार करणार आहोत. लाल कलरचं फूल आणि हिरवे पानं दिसत आहेत. असं एक फूल तयार केलेलं आहे. तर त्यासाठी मी एक क्रोशेची सुई घेतलेली आहे टू पॉईंट झिरो एम एमची आणि लोकर घेतली आहे. लाल कलरचं एक लोकर आहे आणि एक हिरव्या कलरचे आहे. आता आपण गुलाबाचं फूल तयार करूया. अशा प्रकारे स्टार्ट करूया आपण. तर त्याच्यासाठी एक गाठ तयार करून घ्यायची, नॉट अशी, आणि त्याच्यातून आपल्याला पाच साखळ्या घ्यायच्या. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच साखळ्या घेतल्यात आणि एक ट्रिपल croche. तर त्या साखळ्याला आपल्याला ट्रिपल क्रोशाचा खांब तयार करायचा. हा ट्रिपल क्रोशाचा खांब तयार झालाय. आता परत आपल्याला चार साखळ्या घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि परत एक ट्रिपल croche. तर त्या दोन साखळ्या खांब तयार झाल्या त्याच्यावरून असं इथे मध्ये सुई घालून त्याच्यातून एक खांब तयार करायचा आहे, ट्रिपल croche. असे ट्रिपल क्रोशाचे खांब आपल्याला एक साखळी एक खांब, एक साखळी एक खांब करत असे आपल्याला अकरा वेळा करायचे. हे आता तीन झाले, तिसरा चाललाय. अशा प्रकारे आपल्याला अकरा करायचे. तर मी तुम्हाला हे सगळं बनवून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी हे अकरा खिडक्या तयार करून घेतल्यात. चार साखळ्या एक ट्रिपल croche, चार साखळ्या एक ट्रिपल croche अशा करत ह्या अकरा खिडक्या मी बनवून घेतल्या. आता ह्याच्यामधून आपल्याला पाकळ्या तयार करायच्या. त्यासाठी तीन आपल्याला साखळ्या घ्यायच्या आहेत आणि तीन साखळ्या आणि ह्याच्यामधून घालायची सुई आणि एक ट्रिपल croche बनवून घ्यायचा असा. म्हणजे अशा प्रकारे किती आपल्याला आठ ट्रिपल croche बनवायचे, म्हणजे एक पाकळी तयार होईल.
तीन साखळ्या घेतल्यात, नंतर ट्रिपल क्रोशा घेतलाय. असे आठ ट्रिपल क्रोशा बनवून झाले की मग एक पाकळी तयार होईल. एक सुंदर असं फूल तयार होतं ह्याच्यातून, बघू शकता तुम्ही. आता हे आपले सात खांब तयार झालेले आहेत. अजून एक खांब तयार करायचा आहे आठवा, आणि अशा सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या. एक खांब करते शेवटचा, एक ट्रिपल क्रोशा राहिलाय. आता एक स्लिप स्टिच देऊन घ्यायचे, इथे बंद करायचं हे असं पूर्ण. आणि मग आता दुसऱ्या खिडकीत दुसरी पाकळी तयार करायची ट्रिपल क्रोशाने. आठ ट्रिपल क्रोशा एका खिडकीमध्ये घ्यायचे, मग त्याची एक पाकळी तयार होते. तीन साखळ्या सुरुवातीला घ्यायच्या आणि नंतर ट्रिपल क्रोशा. अशा आठ ट्रिपल क्रोशा घेतले ना की मग हे पूर्ण गुलाबाचं फूल तयार होते. तर हे मी तुम्हाला पूर्ण सगळं बनवून दाखवते. प्रकारे आता बघा ह्या सगळ्या पाकळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आपण किती खिडक्या तयार केल्या होत्या? अकरा. अकरामधून मी नऊ पाकळ्या तयार केल्या आणि दोन एक्स्ट्रा घेतले होते ते हिरव्या पानं पानं तयार करायचे तिथे. आता ह्या नऊ पाकळ्या मी सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता आपल्याला ह्या एक्स्ट्रा दोन पाकळ्यांमध्ये हिरवी पानाच्या पाकळ्या करायच्यात, हिरवे हिरव्या लोकरीने. हे मी सगळ्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अशा ह्या असे हे गुंडाळून वगैरे फूल तयार होतं. आता हे एक्स्ट्राच्या दोन पाकळ्या आहेत, ह्या हिरवे पानं करणार आहे मी तिथे, त्यासाठी मी हिरवी लोकर पण घेतलेली आहे. अशी ही माळ तयार तयार करून घेतलेली आहे मी पाकळ्यांची. आणि पुढे त्याला दोन हिरव्या कलरनी दोन पाकळ्या तयार केल्या आहेत, म्हणजे ते आपल्याला पानं दाखवायचे आहेत. आता हे असं गोल करायचं, असं गोल करून असं गुंडाळून फुलाचा आकार द्यायचा त्याला. आणि हे हिरव्या कलरची दोन पानं दिस दिसतील असं हे ठेवायचं असं. आणि नंतर मग ह्याला सुईने शिवून घ्यायचं आहे, सुई आणि लोकरनी शिवून काढायचं, म्हणजे ते फूल एकदम परफेक्ट तयार बनते. अच्छा, अशा प्रकारे फूल तयार झालं पूर्ण. आणि अशाच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.